नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं महाराष्ट्र शासन गौरी गणपती उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वाटप करणार आहे. आता हा आनंदाचा शिधा वाटप कोणाकोणाला असणार आहे, या आनंदाच्या शिध्यामध्ये काय काय असणार आहे आणि कोणकोणत्या कुटुंबांना किंवा कोणकोणत्या शिधापत्रिकाधारकांना हा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे, याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, आपण या ठिकाणी पाहू शकता, 12 जुलै 2024 रोजी राज्य शासनाने शासन निर्णय काढलेला असून राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच म्हणजेच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. मित्र, हा शासन निर्णय जो आहे तो सन 2024च्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल या शिधाजिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रतिशिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हा शासन निर्णय घेण्यात आलेला असून राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधाजिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्याच्या कालावधीत ई-पॉस प्रणालीद्वारे 100 रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधाजिन्नस खरेदी करण्यासाठी महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून 21 दिवसांऐवजी 8 दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि या संपूर्ण आनंदाच्या शिधा वाटपासाठी जवळपास 562.51 कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे केशरी शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपती विसर्जनानिमित्त राज्य शासन हे आनंदाचा शिधारूपी गिफ्ट भेट घेऊन आलेलं आहे. नक्कीच ही आनंदाची गोष्ट आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त केशरी शिधापत्रिकाधारकांशी हा किंवा इतर आपल्या आप्तेष्टांशी आणि मित्रांशी हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या आनंदाच्या शिध्याचं जे गिफ्ट आहे त्याबद्दल माहिती होईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.